Glad you asked about Aarey and you asked about Dharavi. Yes. The problem with Dharavi,
परवा अदृश्य आदित्यचा एक मस्त व्हिडिओ बघितला, ज्याच्यावर ते धारावीच्या प्रश्नावरनं भरभरून बोलत होते.
what Mr. Adani is asking, Rahul, Dharavi, families in Dharavi has to be taken from Mr. Adani. Is he the owner of Mumbai? And that is our basic problem with Dharavi.
गेल्या 6-8 महिन्यात मी बघितलं, जेवढ्या वेळेला ते धारावीबद्दल बोलले आहेत तेवढ्या गेल्या 5 वर्षात ते वरळीबद्दल पण बोललेले नाही. याचं कारण काय? आज तुम्ही धारावीबद्दल एवढं बोलताय, अदानीबद्दल एवढं बोलताय, तर वरळीबद्दल कधी बोलणार आहात? ज्या वरळीत तुम्ही 5 वर्ष आमदार म्हणून होतात, आज त्या प्रेमनगर, सिद्धार्थनगर, जिजामाता नगर, BDD चाळ, वरळी कोळीवाडा, आज असंख्य प्रश्न आहेत. आज जर सिद्धार्थनगरमध्ये एखादा जर माणूस मेला, एखादा जर माणूस वारला तर त्याचा प्रेत सुद्धा आतमध्ये नेता येत नाही, ते उभं करून न्यावं लागतं, अशी परिस्थिती आहे. पण त्या वरळीबद्दल तुम्ही बोलत नाही, तुम्ही फक्त धारावीबद्दल बोलताय, फक्त अदानीबद्दल बोलताय. आणि याचं कारण जनतेला माहिती आहे. तुम्ही जो आंदोलन केलं अदानीच्या विरोधात किंवा धारावीमध्ये, कशासाठी धारावीबद्दल एवढं प्रेम आलंय? कारण तिकडनं तुम्हाला खोके पाहिजेत म्हणून हे प्रेम आलंय. पण ते वरळीबद्दल नाही, कारण त्यांना तुम्ही गृहीतच धरलंय की कसंही असलं तरी मीच निवडून येणार, मलाच हे आमदार करणार, हा तुमचा कॉन्फिडन्स आहे, म्हणून तुम्ही अदृश्य आदित्य झालेला आहात.